नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. एक तो मैं रहूंगा नहीं तो आप रहेंगे. एक तर तुम्ही राहताल नाहीतर मी राहील, किंवा एक तर तू राहशील किंवा एक तर मी राहील. महाराष्ट्राचं राजकारण आम्ही गेल्या तीस चाळीस वर्षापासून बघतो, पस्तीस ते चाळीस वर्षापासून बघतो. पण एवढ्या खालच्या थराचं राजकारण, एवढ्या खालच्या थराचे शब्द कानाला सुद्धा ऐकायला नको वाटतायत. माता भगिनी आता न्यूज बंद करतायत. आज तर राऊतांनी ते ताईमय अक्काजी एकनाथ शिंदे साहेबांची योजना आहे त्याच्यावर असे काही शब्द वापरले ते त्यांच्या तोंडून शोभतात की ताईमय अक्का माझा पक्ष छक्का. अरे काय शब्द आहेत तुमचे, म्हणजे अक्षरशः तुम्हाला वीस फूट जमिनीत गाडू, संपून टाकू, मारून टाकू. हे पहा, हे जे शब्द आहेत, मिटकरींचं प्रकरण, मिटकरींची गाडी फोडली, मिटकरींनी राज ठाकरेंना सुपारीबाज बनलं. आणि मनसे स्वाभाविक आहे, मनसेचे कार्यकर्ते हे एवढे मवाळ नाही आहेत की जे एवढं राजसाहेबांवरची टीका सहन करू शकतील. आणि ॲक्शन दिल्यास तिथे रिॲक्शन तरी होणारच आहे बंधूंनो. आणि खऱ्या अर्थानं या चोवीसची विधानसभेची निवडणूक ही फार वेगळी होण्याची शक्यता मला दिसते आहे. म्हणून मी माझ्या टायटल्सवर काय दिले बघा की दिव्याची फडफड, दिव्याची तडफड, ज्यावेळेस दिवा विझायला लागतो त्यावेळेस पंतीतला दिवा हा फडफड करायला लागतो. आणि म्हणतात ना, ज्यावेळेस ढग गरजायला लागतात, जो गरजेल तो पडेल काय आणि फडफड करेल तो तेवेल काय. म्हणजे आज या संपूर्ण राजकारण्यांची भाषा ही तडफड फडफड, कुठेतरी कुणाचा दिवा विझणारे माहीत नाही. पण फडणवीस साहेब आणि उद्धव साहेब ज्यांच्या भोवती ही विधानसभेची निवडणूक फिरणार असं एक चित्र कालपासून या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झालेलं आहे.
आणि वाईट वाटतंय याचं वाटतंय की आम्ही अनेकांची भाषणं ऐकली, अनेकांचे जवळ जाण्याचा मला योग आला, पण आजपर्यंत जी भाषा वापरण्यात आली या राजकारणामध्ये ती सर्वात खालच्या पातळीचे शब्द ह्या पाच सहा दिवसात, चार दिवसात आपल्याला ऐकायला मिळतात. आणि खरं तर याचा निषेध केला पाहिजे एक असं सामान्य माणूस म्हणून की महाराष्ट्रातला सर्वसामान्य जनतेला हे शब्द टीव्हीवर ऐकावे वाटत नाहीत आणि न्यूज चॅनलला त्यांचा टी आर पी वाढवण्यासाठी अशा शब्दांची गरज असते. त्यामुळं वारंवार वारंवार तेच तेच शब्द तेच तेच शब्द या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य कोट्यवधी जनतेच्या डोक्यावर लादण्याचं, मनावर लादण्याचं काम हे वृत्तवाहिन्यांनी सुरू केलेलं आहे. की हे पहा, हिंसेचं समर्थन आम्ही बिलकुल करत नाही. अहिंसेनं अनेक प्रश्न सुटतात, मग त्यामुळं हिंसा, तोडफोड, ते नाशिकचे संपर्क प्रमुखांची मिशा पिळून मिटकरींना दिलेली धमकी, काल उद्धवसाहेब ठाकरेंनी जाहीर सभेमध्ये फडणवीस साहेबांना दिलेली धमकी, आणि एकतर तू राहणार का मी राहणार, दोघेही इथंच राहणार आहेत लक्षात ठेवा. आणि दोघेही त्यांच्या त्यांच्या पक्षाला तेवढेच लोकप्रिय आहेत. आता आत्ताच आमच्याकडे एक अशी बातमी प्राप्त झालेली आहे की लवकरच फडणवीस साहेबांना राष्ट्रीय नेतृत्व स्वीकारण्याची जबाबदारी येण्याची शक्यता आहे. लवकरच देवेंद्रजी फडणवीस साहेबांना राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या त्या उंबरठ्यावर आज फडणवीस आहेत. आणि फडणवीसांचे जे शब्द आहेत की मी कुणाच्या वाटी जात नाही आणि माझ्या कोणी वाटी आले तर मी त्याला सोडत नाही. आणि जर योगायोगानं लवकरच फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर फडणवीस साहेब संपूर्ण शक्तीपणाला लावतील. महाराष्ट्र नाही तर देशातल्या कार्यकर्त्यांचं जाळ महाराष्ट्रात आणून या ठिकाणी आघाडीच्या विरोधात जबरदस्त प्रचार यंत्रणा उभी करतील. आणि ही जी तडफड फडफड हे जे शब्द आहेत चालू, संपवण्याची भाषा, गुंडगिरीची भाषा, जशास तसे उत्तर देण्याची भाषा आणि आता दरेकर यांचे शब्द घ्या, संजय राऊतांचे शब्द घ्या, उद्धवसाहेब ठाकरेंचे कालचं कत्र. उद्धवसाहेब ठाकरे हे कधीही एवढे आक्रमक आम्ही सर्वप्रथमच पाहतोय. उद्धवसाहेब ठाकरे बोलतात पण ते एकदम कालचा जो त्यांचा जोश होता की जसं की आता विधानसभेचं रणशिंग खऱ्या अर्थानं त्यांनी काल फुंकलेलं आहे. त्यामुळे ही विधानसभा अत्यंत वेगळी राहणारी लक्षात ठेवा. आणि बंधूंना मला एक विशेष असं जाणवत आहे की या विधानसभेमध्ये एका एका पक्ष आमदारांना एवढा भाव येणार आहे, त्यांची व्हॅल्यू एवढी वाढणार आहे, कारण एक माझा असा अंदाज आहे की या महाराष्ट्रामध्ये त्रिशंकू सरकार बनण्याची शक्यता वाटते मला. कारण तेवढ्याच ताकदीनं प्रत्येक पक्ष उतरतोय, तेवढ्याच ताकदीनं प्रचार यंत्रणा राबवल्या जाणार आहे, तेवढ्याच ताकदीनं नेरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि प्रत्येक नेरेटिव्हला तेवढ्याच ताकदीनं भारतीय जनता पार्टी उत्तर देण्याची शक्यता आहे. त्यामुळं निश्चितच अतिशय मनोरंजक हे पुढचे दोन महिने राहणार आहेत बंधूंनो. आणि अशा हे तर सुरुवात आहे, याच्यापेक्षाही गलिच्छ शब्द आपल्या कानी पडण्याची शक्यता आहे, याची चुणूक आणि याची जाणीव या दोन चार दिवसात आपल्याला दिसते. त्यामुळं कुठंतरी आता आहे महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेला चाललंय हा फार मोठा चिंतनाचा विषय झाला, फार चिंतेचा विषय झालेला आहे. आणि सगळ्यांचा रोष देवेंद्रजी फडणवीस यांना खलनायक बनवण्यात आहे, खलनायक. पण दैव जाणीले कोणी, हे लक्षात ठेवा. कदाचित फडणवीस साहेब त्यांच्या प्रत्येक आरोपामुळे एवढे मोठे होत आहेत असं आम्हाला जाणवत आहे की लवकरच मोठी जबाबदारी देवेंद्रजीवर येण्याची शक्यता आहे. आणि ज्यावेळेस फडणवीस साहेब केंद्रात एका मोठ्या पदावर जातील त्यावेळेस या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला फडणवीस बद्दल एक विशेष प्रेम आणि आकर्षण वाटायला लागेल. यामागचं कारण सध्या ज्या पद्धतीने त्यांच्यावर टार्गेट करण्याचा आरोप चालू आहे, त्यांना ज्या पद्धतीने कोंडीत पकडण्याचा आरोप चालू आहे आणि अहंकार आणि गर्व आलेला आहे, आघाडीच्या जवळपास सर्व पक्षांना एवढा गर्व आलेला आहे, एवढा अहंकार आलेला आहे, पण हा अहंकार जास्त दिवस टिकत नसतो. रावणाचं सुद्धा राज्यपद राहिलेलं नाही. म्हणून म्हणतात ना, याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. बंधूंनो, धर जमीन जर जेवर कुछ ना तेरा साथी है, अरे कब्र है तेरी मंजिल ये तो सब बराती है. जग जिंकायला निघालेला सिकंदर, सारं जग मी जिंकणार असं ठासून सांगणारा सिकंदर मेल्यानंतर कफनच्या बाहेर त्याचे दोन हात उघडे ठेवा असं त्यानं सर्वांना सांगितलं होतं की ताकि दुनिया देखे मैं खाली हाथ आया हूं, मैं खाली हाथ जा रहा हूं. म्हणून बंधूंनो, हे राजकारण एवढ्या त्वेषाचं करू नका, एवढ्या द्वेषाचं करू नका, एवढ्या टोकाचं करू नका की जेणेकरून उद्या तुमचा नमस्कार सुद्धा बंद होऊन जाईल. उद्या तुमचं एकमेकाची अस्तिवाईपणे चौकशी करण्यासाठी घर प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक पक्षाच्या राज्यकर्ते, मग तो सामान्य माणूस असेल, मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल किंवा अजून कोणत्या मोठ्या पदावर असेल, प्रत्येकाला सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी जोडलेल्या आहेत. त्यामुळे एकदम तुम्ही तुमचा नमस्कार तोडू नका, एकदम तुमचे हार्डवेअर निर्माण करू नका की जेणेकरून उद्या तुमची समोरासमोर जर भेट झाली तर एकमेकाला ताठ मानेनं डोळ्यात डोळे घालून स्मित हास्याने एकमेकाला अभिनंदन करण्याचं धाडस एकमेकात ठेवा. एवढं घाणेरडे शब्द, एवढं गलिच्छ राजकारण आणि एवढ्या टोकाचे शब्द ही महाराष्ट्रातली जनता डोळ्यानं पाहतीये. आणि म्हणूनच मी पुन्हा पुन्हा बोलतोय की ज्यावेळेस दिवा विझायला लागतो त्यावेळेस तो जास्त फडफड करायला लागतो. दिवा कुणाचा विझणार आहे? आमची इच्छा आहे कुणाचा दिवा विझणार नाही. उद्धव ठाकरे त्यांच्या पद्धतीनं त्यांच्याच ठिकाणी मोठे आहेत, फडणवीस साहेब त्यांच्या पद्धतीने त्या त्या त्यांच्या त्यांच्या ट्रॅकवर चाललेले आहेत, जरांगे त्यांच्या त्यांच्या जातीविषयी बोलतात ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी मोठे आहेत, प्रत्येक जण आंबेडकर साहेब त्यांच्या त्यांच्या ठिकाणी मोठे आहेत, राजू शेट्टी साहेब त्यांच्या त्यांच्या ठिकाणी मोठे आहेत. प्रत्येकाची एक विशेष क्वालिटी आहे म्हणून तुम्हाला लोक ऐकतायत. राऊतांची सुद्धा एक विशेष क्वालिटी आहे, कारण राऊत बोलले आणि दरेकर त्यावर नाही बोलले असं कधी होणार नाही. आता प्रसादांचे लाड सुरू झालेले, त्यामुळे प्रसाद लाड, राऊत, दरेकर म्हणजे हे एक प्रकार मनोरंजनाचा मसाला या संपूर्ण मीडियाला मिळालेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला दररोज नवीन नवीन काहीतरी छानपैकी असे सुंदर कानाला आल्हाददायक वाटतील असे शब्द ऐकू यावे असंच आम्हाला वाटतंय. पण हे गाडून टाकू, संपवून टाकू, तू राहशील नाही तर मी राहील, अरे काय. त्यामुळं सर्वसामान्य जनतेच्या विकासाबद्दल कोणी काही बोलत नाही. आज महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान व्हायला लागलेलं आहे.
अतोनात नुकसान होत आहे. त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला या राजकारण्याला एकमेकांना शिव्या द्यायलाच वेळ भरपूर पुरत नाही, तर तुमच्या गोरगरिबांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला यांच्याकडे कुठं वेळ आहे? बरं, कोणती योजना पूर्वी चांगली आणली की निश्चित त्याचं अभिनंदन व्हायचं. एखादी योजना जर कोणी जाहीर केली तर विरोधी पक्ष तेवढ्या स्वागताने त्याचं स्वागत करायचा. एक असा काळ आम्ही पाहिलेला आहे की जो काळ खऱ्या अर्थानं लोकशाहीचा काळ होता, पण आजचा काळ मला ठोकशाहीचा दिसतोय. आजचा राजकीय चित्र आणि कदाचित यामुळंच आजचा तरुण राजकारणाकडे वळण्यास तयार नाहीये. मी अनेकांना विचारलं, अरे काय तुम्ही काय राजकारणात प्रवेश करायचे, त्या गटारगंगेत आम्हाला कशाला पाठवताय? ही भाषा होती काही तरुणांची काल. मी त्यांचे इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला दाखवील, कारण या राजकारण्यांच्या भाषा ऐकून तरुणांना आता राजकारणाबद्दल किळस यायला लागली, राजकारणाबद्दल घृणा वाटायला लागली. एवढं राजकारण खालच्या थराला आणि रसातळाला चाललेलं आहे. फक्त पुन्हा एकदा सांगतो, ज्यावेळेस दिवा विझायला लागतो त्यावेळेस दिवा जास्त फडफडायला लागतो. आता कोणाचा दिवा फडफडणार, कुणाचा दिवा विझणार आणि कुणाची लॅटरी लागणार, येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागेल. वाटलं म्हणून बोललो. यामध्ये कोणत्याही पक्षाला दुखवण्याचा हेतू नाही, कोणत्याही राजकीय नेत्याला दुखवण्याचा हेतू नाही.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.